Lokmat. Tauktae चक्रीवादळाच्या तडाख्यात अडकलेल्या जहाजाची आता चौकशी होणार आहे. ही दुर्घटना नेमकी का घडली, यामागे दुर्लक्ष किंवा हलगर्जीपणा या गोष्टी कारणीभूत आहेत का, याचा तपास थेट केंद्र सरकार करेल. यासाठी पेट्रोलियम मंत्रालयानं 3 सदस्यांची एक उच्चस्तरीय समितीच नेमली आहे. या समितीला दुर्घटनेचा अहवाल एका महिन्याच्या आत पेट्रोलियम मंत्रालयाला सादर करायचा आहे. दरम्यान या दुर्घटनेत 273 जणांपैकी आतापर्यंत 184 जणांना वाचवण्यात यश आलंय. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, समितीची तर स्थापना झाली आहे, एका महिन्यात अहवाल द्यायला सांगितलंय, पण ही गोष्ट अत्यंत गांभीर्यानं घेतली केंद्रानं.
गांभीर्याने घेतलेली आहे. पण महत्वाचं म्हणजे ONGC ला जर 4 ते 5 दिवसापूर्वी या सर्व ज्या बोटी तिथे होत्या त्या खास करून तिथून त्यांना अलर्ट देण्यात आला होता की P-305 जी आहे, जी घटना जी घडलेली आहे सायक्लोन तौटेमुळे, या संदर्भात चौकशी करण्याकरता पेट्रोलियम मंत्रालयाने उच्च समिती स्थापन तर केली, पण यामध्ये 273 सदस्यापैकी फक्त 184 जणांना आतापर्यंत नौदलाला वाचवण्यास यश आलेलं आहे. 26 जणांचा मृत्यू झालेला आहे. उर्वरित सदस्यांचा अजूनही शोध सुरू आहे. पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं, पेट्रोलियम मंत्रालयाने आता उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे. एक महिन्यात या संदर्भातला अहवाल देखील मिळणार आहे. पण तेल उत्खनन करणाऱ्या तराफा ज्या आहेत वादळात कशा सापडल्या, भरकटल्या कशा ह्या, आणि महत्वाचं म्हणजे बुडाल्या कशा, हे अहवालात माहिती पडेल. पण महत्वाचं म्हणजे ONGC ला या संदर्भात माहिती दिल्या गेली होती की हे जहाज का माघारी बोलवण्यात आले नाही आहे, या संदर्भात आता उत्तर ONGC ला देखील द्यावं लागेल. आणि ONGC जी आहे ते केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालयाच्या अंतर्गत येतं, त्यामुळे आता आपल्याला बघावं लागेल की या अहवालाच्या माध्यमातून पुढं काय येतं. पण महत्वाचं म्हणजे जर ONGC ला तटरक्षक दलाने जो सूचना दिली होती ती जर पाळली गेली असती तर नाहक 26 लोकांचा बळी गेला नसता. मिलिंद.
प्रशांत, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि या जहाजावरून नौदलानं सुटका ज्या पद्धतीनं सगळ्यांची केली त्याचा एक व्हिडिओ, अतिशय थरारक व्हिडिओ News18 लोकमतच्या हाती आला आहे. कर्मचाऱ्यांची जहाजातून सुटका करतानाचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमुळे तुम्हाला कल्पना येऊ शकते की Tauktae चक्रीवादळ त्याचा धोका पूर्णपणे टळलेला नसताना सुद्धा मुंबई हाय परिसरातल्या P-305 या बॅरेजच्या इथे काय पद्धतीनं नेव्हीनं हे ऑपरेशन केलं आणि त्यावर काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांना साक्षात मृत्यूच्या दाढेतून खेचून आणलं.
उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, काय सांगशील?
मिलिंदजी, आता जो काही थरारक व्हिडिओ आता आलेला आहे आपल्याकडे तो तटरक्षक दलाने पाठवलेला आहे. नौदलाप्रमाणे तटरक्षक दलाने देखील जीवाची बाजी लावून इथल्या नागरिकांचे जीव जे आहेत ते वाचवलेले आहेत. एकूण 4 बार्जवर SOSचा मदतीचा कॉल आला होता. त्यानुसार तटरक्षक दल आणि नौदल असे दोघेही या 4 वेगवेगळ्या बार्जकडे धावले होते आणि तिथून त्यांनी जे नागरिक अडकले होते खोल समुद्रामध्ये त्यांचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केला होता. तब्बल 2 दिवस हे सर्च ऑपरेशन सुरू होतं आणि आजही हे सर्च ऑपरेशन सुरू आहे. आता जी काही ताजी माहिती नौदलाकडनं जाहीर करण्यात आलेली आहे त्यानुसार एकूण आतापर्यंत 37 नागरिकांचा मृत्यू या दुर्घटनेमध्ये झालेला आहे. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यापासून तब्बल 175 किलोमीटर अंतरावरती खोल समुद्रामध्ये हे सर्व सर्च ऑपरेशन सुरू आहे. जेव्हा रविवारी चक्रीवादळ आलं होतं त्यावेळेला 305 हे जे काही बार्ज आहे ज्या बार्जवरती जवळपास 261 लोक होते ते सर्वजण भयभीत झाले होते आणि बार्ज जो आहे तो हळूहळू बुडत होता. जेव्हा बार्जमध्ये पाणी शिरू लागलं, हळूहळू बुडू लागलं, त्यावेळेला या बार्जवरचे जे काही खलाशी होते किंवा काही नागरिक होते जे अतिशय भयभीत झाले होते त्यांनी लाईफ जॅकेट घातलं आणि समुद्रामध्ये उड्या मारल्या. समुद्रामध्ये उड्या मारल्यानंतर काय झालं की समुद्र अतिशय उधाणलेला होता, जवळपास 7 ते 8 मीटर उंच एवढ्या लाटा उसळत होत्या. त्यामुळे हे सगळे लाईफ जॅकेट घालून ज्यांनी उड्या मारल्या ते सगळे भरकटत अन्यत्र दूरवर पसरले गेले. त्यांचा शोध कार्य जो सुरू आहे आणि हे जे मृतदेह सध्या सापडलेले आहेत ते सगळे लाईफ जॅकेट घालून ज्यांनी उड्या मारल्या त्यांचे हे मृतदेह आहेत. जे बार्जवरच थांबले शेवटपर्यंत त्यांना नौदलाच्या INS Kochi असेल, INS तलवार असेल, INS Kolkata असेल या नौदलाच्या जहाजांनी सुखरूपपणे त्यांच्या जहाजावरती आणलं आणि काल त्यांना मुंबईच्या तळावरती देखील सुखरूप आणलेलं आहे. काल मध्यरात्री INS Kolkata ही देखील युद्धनौका मुंबईच्या नौदल तलावावरती दाखल झालेली आहे. तिथून काही आणखी मृतदेह जे आहेत ते देखील मुंबईत दाखल झालेले आहेत.
बर, दाखल झालेले आहेत. उदय, तुर्तास धन्यवाद.